श्री स्वामी समर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय सहावा. सरदार यशवंतराव. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवीत, तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदवीती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरवीते. ज्यांच्यावर प्रसादे करून मूढा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमीतसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरतरुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायामध्ये आपण पाहिले की श्री स्वामी समर्थांना बडोद्यास नेण्याचे तात्यासाहेबांचे झालेले प्रयत्न फोल ठरले. तरीही राजे मल्हारराव यांनी हार मानली नाही. त्यांनी पुन्हा प्रयत्न करायचे ठरवले आणि यशवंतराव नावाच्या एका मराठा उमरावाकडे श्री स्वामींना बडोद्यास आणण्याची कामगिरी सोपवली. त्यांनी अमूल्य वस्त्रे, रत्ने, धन, मौल्यवान अलंकार देऊन त्यास अक्कलकोटास पाठवले. अक्कलकोटास येताच यशवंतरावांनी श्री स्वामींचे दर्शन घेतले, त्यांना वंदन केले आणि आपल्यासोबत आणलेल्या सोन्याच्या मौल्यवान भेटवस्तू श्री स्वामींना अर्पण केल्या. हे पाहून श्री स्वामी समर्थांना अत्यंत राग आला. अत्यंत ते संतापले. यशवंतरावांच्याकडे एक जळजळीत नेत्रकटाक्ष टाकला आणि तीनदा कडाडले, अरे पाहता काय, आधी बेड्या घेऊन या आणि ठोका याच्या पायात. त्यावेळी श्री स्वामी समर्थांची ती क्रोधित मुद्रा बघून यशवंतरावांच्या घशाला कोरडच पडली. भयकंपित होऊन त्याच्या सर्वांगास घाम फुटला. त्यानंतर थोड्याच दिवसांनी मल्हाररावांकडून यशवंतरावांना तातडीचे बोलावणे आले. त्यामुळे अक्कलकोटातील सगळे कार्य सोडून ते तातडीनं बडोद्याला परतले. तेथे एका इंग्रज अधिकाऱ्यावर विषप्रयोग केला गेला होता आणि हा विषप्रयोग केल्याचा मल्हारराव यांच्यावर आळ आला होता. या विषप्रयोगाच्या तपासामध्ये त्या कृत्यांमध्ये यशवंतराव सामील असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यांना गुन्हेगार ठरवून त्यांच्या हातापायांमध्ये समर्थांची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी, कृपा होय जयावरी तया. श्री स्वामी समर्थ.